आज आपण आलेलो आहोत अनकाई किल्ला येथे, जो की मनमाड स्थित आहे नाशिक जिल्ह्यामध्ये. आणि अनकाईमध्ये डाव्या बाजूला एक मंदिर आहे आणि उजव्या बाजूला एक पीर बाबाची दर्गा आहे, जी की पूर्णपणे मोडकळीस आलेली अवस्था आहे. पण तिथे एक अशी गोष्ट आपल्याला पाहायला मिळते जी आपण उपहासात म्हणतो एखाद्याने पैसे मागितल्यानंतर की माझ्याकडे पैशांचं झाड आहे का, तर मी आज तुम्हाला इथे दाखवतोय पैशांचं झाड. तर तुम्ही बघू शकता का इथे ह्या झाडामध्ये अगदी मुळापासून तर वरपर्यंत 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये अगदी ठोकून ठोकून टाकलेले आहेत. आणि अक्षरशः त्याच्यामुळं त्या झाडाची इतकी दयनीय अवस्था झाली की पूर्णपणे त्याचा ऱ्हास झाला, त्याचे 2 तुकडे झाले, एक तुकडा पूर्णपणे पडून गेलाय आणि जो बाकी आहे त्याच्यात पण पूर्णपणे पैसा ठोकलेला आहे. आणि दुसरीकडे आपण बघू शकतो का पैशांसोबतच काही लोकांनी इथं वेगवेगळ्या रंगाचे गंडे आणि दोरे बांधलेले आहेत. तर कदाचित इथे अशी आख्यायिका असावी की इथे एक झाड आहे आणि इथे असा नवस बोलला की हा नवस माझा पूर्ण झाला तर मी इथे पैसे अर्पण करेल आणि या झाडाला दोरा बांधेल. तर या पद्धतीने अंधश्रद्धा जर एखाद्या ठिकाणी एखाद्या समुदायावर किंवा कुठल्याही समाजात जर ती अशा प्रकारे अस्तित्वात आली तर ते निसर्गाचा पण इतका ऱ्हास होतो आणि त्याची हानी मानव निसर्गाला पूर्णपणे पोहोचवत असतो. वास्तविक पाहता आज आपलं एवढं भयंकर वातावरण बदल झालेला आहे. पूर्ण जे काय आपण उन्हाळ्यात बघतो, आता यावर्षी 2024 प्रचंड प्रमाणात ऊन वाढलेलं होतं, पण माणूस जे निसर्ग आपल्याला मिळाला आहे त्याची इतकी हानी करतो. पण वास्तविक पाहता पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये जी वृक्षारोपण काही मोहिमा राबवल्या गेल्या पाहिजे त्या कुठल्याही प्रकारे मानव करत नाही, मनुष्य करत नाही. आणि या पद्धतीचा एकदम दांभिक असा काय आपल्याला माणसं आपल्याला बघायला मिळतात आणि निसर्गाची हानी आपल्याला इथे बघायला मिळते.